चला तर आता आपण बनवूया सुपर टेस्टी चटकदार असा शाही पुलाव, जो बिर्याणीपेक्षा पण भारी आहे. बिर्याणी त्याच्यापुढे फिक्की आहे आणि तो फक्त आपण घरचे साहित्य वापरून आणि घरच्याच मसाले वापरून सोप्या पद्धतीने बनवूया. आणि त्याची मी योग्य असे साहित्याचे प्रमाण परफेक्ट दिलेले आहे आणि टिप्ससुद्धा दिलेले आहे करताना. आपला शाही पुलाव एकदम मोकळा, दाना दाना मोकळा झालेला आहे, मऊ, टेस्टी आणि खुशबूदार असा शाही पुलाव. आणि तो आपण कसा बनवला हे पाहण्याआधी आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बनवूया सुपर टेस्टी असा शाही पुलाव. कसा बनवला ते पाहूया. आपल्या शाही पुलावसाठी लागणारी सर्व साहित्याची प्रमाण व यादी डिस्क्रिप्शन बॉक्स आणि स्क्रीनवर दिली आहे. आता मी भात ना शिजवून घेतलेला आहे कुकरमध्ये, तूप आणि खडे मसाले घालून शिजवून घेतला आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही बाहेर पण उकळीच्या पाण्यामध्ये भात शिजवून घेऊ शकता, पण मी कुकरमध्ये शिजवून घेतला आहे. माझा भात भरपूर मोकळा झाला आहे. मी भाज्या उकडून घेतलेल्या आहेत, मटार, गाजर, बटाटा आणि फ्लावर, कांदा, टोमॅटो कापून घेतलेत, कोथिंबीर दुधामध्ये केशर घालून 1 तास भिजत ठेवलेले आहे. काही खडे मसाले घेतलेत, गरम मसाला, तिखट, धने पावडर, हळद असे मसाले घेतलेत, काजू घेतलेत. आता आपण शाही पुलाव करण्यासाठी सुरुवात करूया. कढई गरम करून घेतली, त्यामध्ये मी तेल घातले. आता तेल गरम झालं ना, आता आपण काजू तळून घेऊया. गोल्डन कलरपर्यंत काजू तळून घेऊया तेलामध्ये. आता मी काजू टाकलेत, काजू तळून घेते. आता काजू तळत आले, हलवून घेऊया. काजू गोल्डन कलर आला आहे काजूला. आता मी काजू काढून घेते आणि त्याच तेलामध्ये खडे मसाले घालून घेऊया आपण पुलाव करण्यासाठी. तमालपत्र, लवंग, दालचिनी, विलायची, स्टार फूल सगळे असे घेतलेले गरम मसाले ते घालून घेऊया. गरम मसाले तडतडले की त्यामध्ये कांदा घालून या. कांदा आपण गोल्डन कलरपर्यंत परतून घेऊया, कारण असं गोल्डन कलर कांदा परतला की त्याचा खूप छान असा गोड असा वास येतो, तो पुलावला छान वाटतो. आता त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट करून घालून परतून घेऊया. आलं लसूण पेस्ट मी घरी बनवून घेतलेली आहे. आता आलं लसूण पेस्ट घातली, ती परतून घेऊया. आलं लसणाचा कच्चा पण गेला. आता आपण कोरडे मसाले त्यात घालूया, धने पावडर, तिखट, हळद आणि गरम मसाला, तो परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. आता आपल्या कोरडे मसाले छान परतले गेलेत, त्याला तेल सुटलेले. आता आपण त्याच्यामध्ये दही घालून घेऊया. अर्धी वाटी दही घेतले मी, ते घालून घेऊया. दही चांगलं परतून घेऊया. दह्याला तेल सुटेपर्यंत दही परतून घेऊया. आत्ता दही परतून आता टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो परतून घेऊया आणि आपण त्यामध्ये मीठ घालून घ्या. टोमॅटो नंतर मीठ घातल्याने टोमॅटो लवकर शिजते आणि ते मसाल्याला पण तेल लवकर सुटते आणि मसाल्याला पण छान परतला जातो. म्हणून आता मीठ घालून घेऊया. आता मीठ तो परतून घेऊया मसाला, वरतून कोथिंबीर घालून घेऊया आणि बाकीची कोथिंबीर नंतर वापरूया. आधी कोथिंबीर घातल्याने मसाल्याला कोथिंबीरचा छान वास येतो.
आता आपण कोथिंबीर घातल्यावर मसाला परतून झालेला आहे, त्याला तेल सुटायला लागलेले. मसाल्याला छान असं तेल सुटले. तेल सुटेपर्यंत मसाला परतायचा, हलवत राहायचं, कारण खाली मसाला लागू नये म्हणून सतत मसाला हलवत राहायचं. आता मसाल्याला किती छानसं असं तेल सुटले, तेल दिसून आले. आता मसाल्याला तेल सुटले ना की आपण त्यात उकडलेल्या भाज्या घालून घेऊया. थोड्या थोड्या करून भाज्या घालून परतून घेऊया. थोड्या थोड्या करून घालून मसाल्यामध्ये भाज्या परतून घेऊयात. सर्व भाज्या घालून घेऊया त्यामध्ये. सर्व भाज्या घालून झाल्या की आपण भाज्या चांगल्या परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत भाज्या चांगल्या परतून घेऊया. सर्व मसाला भाज्यांमध्ये मिक्स झाला पाहिजे आणि भाज्यांमध्ये तो गेला पाहिजे आणि त्याचा छान वास सुटत चालला आहे. खूप छान वास सुटते भात परतताना, भाज्या परतताना. आता भाज्यात परतत आल्या आपण त्यामध्ये आपण जे केसर घातलेलं दूध होतं ना ते घालून घेऊया आणि भाज्या परत हलवून घेऊया. आणि आता भाज्यामध्ये अर्धी वाटी गरम पाणी घालूया आणि भाज्या मिक्स करून घेऊया. पाणी घातल्याने भाज्यांमध्ये मसाला आहे ना जो आपण परतून घेतलेला आहे तो मिळून येईल आणि भाज्या चांगल्या वास येईल भाजीला. आता खूप छान सुगंध सुटला आहे, भाज्यांमध्ये मसाला सगळा मिसळला आहे. आता भाज्या छान परतून अशा परतून घेऊया. आता भाजी परतून झाली आहे आपली पूर्ण अशी. आता त्यामध्ये थोडा थोडा करून भात घालून घेऊया. भात माझा कसा मोकळा झाला आहे ना, कारण मी तो तूप घालून कुकरमध्ये शिजवून घेतला आणि 2 वाट्याला फक्त 3च वाट्या पाणी घातल्यात आणि 2च शिट्ट्या केल्यात आणि लगेचच भात काढून घेतला. त्यामुळं भात एकदम मोकळा झाला आहे, दाना दाना वेगळा झाला आहे. त्यामुळं पुलावला खूप छान असा वास येतो आहे आणि माझा भात मऊसुद्धा झाला आहे कुकरमध्ये शिजवल्यामुळे. आता आपण भात सगळा भाज्यांमध्ये मिक्स करून घेऊया. हळूहळू असा मिक्स करून घ्या. अल्लात हाताने भात मिक्स करायचा, कारण भाताचा दाणा तुटला नाही पाहिजे, म्हणून भात अल्ला हळू असा मिक्स करून घ्यायचा आहे. संपूर्ण भात माझ्या सगळ्या भाज्या आणि मसाल्यामध्ये मिक्स झाला आहे. संपूर्ण भाताला मसाला लागलेला आहे. आता वरतून काजू घालून घेऊया. जे काजू आपण गोल्डन कलरपर्यंत तळून घेतले होते ना ते घालून घेऊया. सगळे वरती काजू घालून घेतलेले आहेत. आता आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि भात हलवून घेऊया थोडं. आता वरतून 4 चमचे तूप घालून घेऊया. वरतून नंतर तूप घातल्याने नाही का भाताला अजून छान सुगंध येतो. मी भात बनवताना तूप घातलं होतं, नंतर भाजीच्या वेळेस तेल घातलं होतं. आता वरतून 4 चमचे तूप घालत आहे. आता भात हलवून घेऊया. संपूर्ण भाताला तूप लागलं पाहिजे आणि काजू संपूर्ण भातभर पसरले पाहिजे, काजू आणि कोथिंबीर. आता भात चांगला हलवून झाला आहे. परत थोडी कोथिंबीर घालून भातावर असं झाकण ठेवून शिजवून घेऊया 5 मिनटं, म्हणजे सगळे मसाले भातामध्ये मुरतील आणि भाताला छान सुगंध येईल. आता भात हलवून पाहूया. हां, आता आपला भात शाही पुलाव तयार झाला आहे. खूप छान त्यात संपूर्ण मसाले आणि भातामध्ये मिक्स झाले, त्यामुळे भाताचा खूप छान असा वास सुटला. हा, काय वास सुटला आहे भाताचा. आता आपण भात रेडी झालेला आहे. आता आपण भात काढून घेऊया. त्याचा संपूर्ण घरभर वास सुटलेला आहे, एकदम मस्त भात झाले. आता हा भात आवडला ना, तुम्ही पण शाही पुलाव बनवून पहा आणि कमेंट्स करून मला कळवा कसा झाला आहे तुमचा पुलाव तो. ही रेसिपी आणि प्रमाण जर तुम्ही फॉलो केलं तर तुमचासुद्धा शाही पुलाव एकदम मस्त टेस्टी आणि झक्कास होईल. मग आवडला ना भात? मग आता आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटूया.